अध्याय अकरावा कथासार मच्छिंद्रनाथाचे स्त्री राज्यात गमन जालिंद्रनाथाची जन्मकथा कथा गहिनीनाथास गंगाबाईच्या स्वाधीन केल्यावर घेऊन मच्छिंद्रनाथ निघाला तो तीर्थयात्रा करीत करीत बद्रिकाश्रमास शिवालयात गेला दोघांनी शंकरास नमस्कार केला आणि स्तवन करण्यास आरंभ केला त्यांची स्तुती ऐकून शंकर प्रसन्न झाला व प्रगट होऊन त्यांनी दर्शन दिले मग उभयतास आलिंगन देऊन जवळ बसविले त्यावेळी शंकराने गोरक्षाच्या तोंडावर हात फिरविला व तू हरिनारायणाचा अवतार आहेस असे म्हटले आणि मच्छिंद्रनाथास असे सांगितले की हा तुझा गोरक्षनाथ ब्रह्मांडास तारक होईल कनकगिरीवर तू अभ्यास करून दैवते साध्य करून घेतलीस श्रीराम नरसिंह सूर्य हनुमंत कालिका वगैरे वीरांसह वर्तमान भैरवांना बोलाविलेस मीही आलो होतो तेव्हापासून माझी व या गोरक्षाची ओळख आहे तू आहे कडून विद्याभ्यास त्यापासून विशेष उपयोग व्हायचा नाही याने तप केलेच पाहिजे माझ्या आश्रमामध्ये यास तू तप करण्याकरिता बसव मग ह्याची विद्या अस्त्रे ही सर्व फलद्रूप होती असा जेव्हा शंकराने मच्छेंद्रनाथास बोध केला तेव्हा उत्तम मुहूर्तावर तपश्चर्यस बसविले मग तो लोखंडाच्या काट्यावर पाय ठेवून उभा राहिला व नजर करून फळे पाला खाऊन तपश्चर्या करू लागला हे पाहून मच्छिंद्रनाथ आप, आपली पुन्हा बारा वर्षांनी भेट होईल असे गोरक्षनाथास सांगून तीर्थयात्रेस जावयास निघाला तो अनेक तीर्थ करून शेवटी सेतू बंध रामेश्वराला गेला तेथे रामेश्वराचे दर्शन घेऊन स्नानास गेला, गेला। असता त्यास मारुतीने नमस्कार केला त्यावेळेस त्यास फारच हर्ष झाला त्यास हृदय धरून जवळ बसविल्यावर मारुती म्हणाला आज चोवीस वर्षांनी तुझी भेट झाली मग त्याने तेथे नाथाचे आदरातिथ्य उत्तम प्रकारे केले पुढे गोष्टी सांगता सांगता योग्य संधी साधून मारुतीने गोष्ट काढली की स्त्री राज्यात जाण्याचे तू मला वचन दिले होतेस असे असता तू अजूनपर्यंत तिकडे गेला नाहीस तर कृपा करून तिकडे जाऊन तिचे हेतू पूर्ण करून मला एकदा तिच्या वचनातून मोकळा कर मच्छेंद्रनाथ येथे येऊन तुझे मनोरथ पुरवेल असे मी तिला वचन देऊन ठेवले आहे ते पूर्ण केले पाहिजे व तूही मला माझे वचन दिले आहेस ते पाळण्याची आता ही चांगली संधी आहे असे हनुमंताने म्हटल्यानंतर मच्छिंद्रनाथ ठीक आहे असे म्हणाले व तीन रात्री तेथे राहून ते, ते दोघेही स्त्री राज्यात जाण्यासाठी निघाले ते थोड्याच दिवसात तीर्थे करीत करीत स्त्री राज्यात गेले त्या राज्यात पुरुष नावाला सुद्धा नव्हता राज्यपदावर एक राणी असून सर्व राजकीय कारभार पाहणाऱ्या आहेत त्या राज्यकारभार असो या दोघांनी राजवाड्यात प्रवेश करून राणीची भेट घेतली तेव्हा तिला आनंद होऊन त्यास कनकासावर बसविले कनकासनावर बसविले मग नंतर त्यांची षोडशोपचारांनी पूजा करून ती हात जोडून उभी राहील व हा दुसरा बरोबर कोण आहे हे सांगण्यासाठी तिने मारुतीची प्रार्थना केली मारुतीने तिला सांगितले की तू तप केलेस त्यावेळी मच्छिंद्रनाथ येऊन तुला विषय विलासाचे सुख देईल म्हणून मी वरदान दिले होते तोच हा होय तर आता याच्यापासून तू आपली मनोकामना पूर्ण करून घे याप्रमाणे तिला सांगितल्यावर मारुती तिथे तीन रात्री राहून परत सेतुबंध रामेश्वरास आला व रामाचे भजन करीत बसला इकडे मच्छिंद्रनाथ विषयविलासाच्या सुखामध्ये निमग्न होऊन गेला मच्छिंद्रनाथ विषयविलासाचा उपभोग घेत असता काही दिवसांनी राणी गरो गरोदर राहिली मग पूर्ण दिवस भरल्यावर प्रसूत होऊन पुत्ररत्न झाले त्याचे नाव मोठ्या आवडीने मीननाथ असे ठेवले इकडे कुर, कुरु कुरुकुळात जन्मेंजय राजापासून सातवा पुरुष जो ब्रहद्रव राजा त्याने हस्तिनापुराचे राज्य करीत असता सोमयाग करण्यास प्रारंभ केला पूर्वी शंकराच्या नेत्राच्या प्रलयाग्नीने मदन जाळीला होता तो अग्नीच्या उदरात वाढत होता त्यात अंतरिक्ष नारायणाने संचार करून तो गर्भ अग्निकुंडात टाकला रक्षा घेण्यासाठी ब्राह्मणाने हात घातला असता मुलगा हातास लागून त्याचे रडमेही त्यास ऐकू येऊ लागले मग पुरोहिताने ही गोष्ट राजास कळविली त्या मुलास पाहून ब्रहद्रवा राजा संतोष झाला त्यास राजाने आपल्या हातात घेतले व त्याचे मुके तो घेऊ लागला हा प्रत्यक्ष मदनाचा पुतळा असे राजास वाटले मग राजा बालकास घेऊन सुराचना राणीकडे गेला रूप प्रमाणे होते कुरुकुलास तारण्यासाठी साक्षात रमा सरस्वती किंवा पार्वती अवतली आहे असे वाटे मुलगा कोराचा भरून विचारल्यावर राजाने सांगितले की हा अग्निनारायणाने प्रसाद दिला आहे मिलकेत तर तुला एक पुत्र आहेच त्यास याचे पाठबळ होईल हे ऐकताच तिने बालकास आपले हाती घेऊन दूध उत्पन्न झाले मग मोठा उत्सव सुरू झाला बाराव्या दिवशी मुलगा पाळण्यात घातला व त्याचे नाव ठेविले त्या दिवशी गावात साखर वाटली व याच्या कारणा पुष्कळ द्रव्य दिले पुढे बृहद्रवा राजाने जालंधरचा व्रत बंद केला नंतर त्याचे लग्न करावे असे एके दिवशी राजाच्या मनात आले त्यावरून ते त्याने धुमिन प्रधानाबरोबर पुरोहितास देऊन उत्तम मुलगी पाहण्यासाठी पाठविले प्रधान गेल्यावर धुमिन प्रधान आताशी दिसत नाही तो कोठे दूर गेला आहे काय म्हणून जालंदाराने एके दिवशी आईस विचारले असता ती म्हणाले तुझ्या बापाने तुला बायको पाहाव्यास त्यास व पुरोहितास पाठविले आहे तेव्हा बायको कशी असते असे त्याने तिला विचारल्यावर माझ्यासारखी बायको असते म्हणून तिने त्यास सांगितले ही गोष्ट लक्षात ठेवून त्याने खेळाव्यास गेल्यावर आपल्या खेळगड्यास विचारले की गड्यांनो माझे मला करून देणार आहेत तर ती कशासाठी करतात याची माहिती असली तर मला सांगा असे त्याने विचारल्यावर मुलांना त्यांच्या अज्ञानाचे फारच नवल वाटले त्यास त्यांनी सर्व कारण उघड करून सांगितले तेव्हा तो मनात विचार करू लागला की हे जग परम अधम आहे जेथून उत्पन्न वायूचे आहे ते स्थान आपण वर्ज्य करावे व अशा अयोग्य कार्यास प्रवृत्त होऊ नये असे मनात आणून तो अरण्यात निघाला गावाच्या सीमेवर रक्षक होते त्यांनी त्यास पाहिले पण राजपुत्र असल्यामुळे त्यांनी त्यास कोठे जातोस म्हणून विचारले नाही मात्र मनुष्य पाठवून ही गोष्ट त्यांना त्यांना राजास कळविली ती एकाच राजा घाबरून धावत आला व तोही अरण्यात शोध करू लागला अंधार पडेपर्यंत पुष्कळ लोक एकसारखे त्यास धुंडीत होते पण पत्ता लागला नाही मग निराश होऊन सर्व मंडळी घरोघर गेली नंतर मुलाच्या वियोगाने राजास व राणीस अतिशय दुःख झाले ती उभयता त्याचे गुण आठवून शोक करू लागले तिकडे जालंधर अरण्यात निजला असता रात्रीस वनवा लागला मग गवत पेटत पेटत अग्नी अगदी जवळ आला त्या अग्नीने मुलास ओळखले मग चांगल्या ठिकाणी ह्या सोडिले असता हा अशा स्थितीत येथे कसा आला म्हणून तो चिंतेत पडला तेव्हा अग्निने मूर्तिमंत प्रगट होऊन त्यास जागृत केले आणि मांडीवर बसून येथे येण्याचे कारण विचारले तेव्हा तू कोण आहेस असे जालंधराने अग्निला विचारले असता तो म्हणाला मी तुझी आई व बाप आहे मला अग्नी म्हणतात मग तू माझा आईबाप कसा म्हणून उलट त्याने त्यास विचारल्यावरून अग्निने त्यास सविस्तर जन्मकथा सांगितली